आज विषय घेऊन आली आहे खास करून त्यांच्यासाठी जी लोक नोकरी करतात. नोकरीमध्ये त्यांना कितीही मेहनत केली तरी काही काही वेळेला आपले जे वरिष्ठ असतात ते आपली पदोन्नती होऊ नये म्हणून अडथळे निर्माण करत असतात. मुद्दामहून आपलं प्रमोशन रोखलेलं असतं. असं बऱ्याच वेळा घडतं. माझ्यापर्यंत बऱ्याच लोकांचे फोन येतात, अपॉइंटमेंट घेऊन विचारतात की असं कशामुळे होतं, काय अडचणी असतील, याच्यावरती आम्ही काय उपाय करा. त्याच्यासाठी तुम्हाला मी इकडे एक मार्ग सांगणार आहे. त्याच्या आधी जर का आपण इतकी मेहनत घेऊन आपलं जर का प्रमोशन होत नसेल, प्रमोशन अर्थातच कशासाठी की घरामध्ये प्रगती व्हावी, पैशाशिवाय प्रत्येक गोष्ट आज अडलेली आहे आणि जर का ते होत नसेल आणि विनाकारण ऑफिसमध्ये जर का विनाकारण त्रास होत असेल तर मानसिक अवस्था माणसाची बिघडते. पर्यायाने घरामध्ये सतत चिडचिड होणे, भांडणं होणे, त्याची चिडचिड कधी कधी मुलांवर निघते, कधी आपल्या पत्नीवर निघते, तर कधी आई वडिलांवर निघते. माणूस सतत चिडचिडा होतो. काही करावं, काय करावं, काय नाही सुचत नाही. विनाकारणची जीवाची घालमेल सुरू होते आणि मग नको ते मार्ग माणसाला सुचायला लागतात. कधी कधी माणूस व्यसनाधीन सुद्धा बनतो, कधी कधी वाईट गोष्टीच्या संगतीत लागतो. अशा सगळ्या गोष्टी ह्या होत असतात. त्याचा परिणाम आपल्या कामावर होतो, आपल्या वागण्यावर होतो. कधी कधी स्ट्रेस लेवल इतकी वाढते की आपल्याला जेवलेलं अन्न सुद्धा माणसाला पचत नाही, मुकी लागत नाही, त्रास होतो, मानसिक अवस्था फार बिघडते. आणि मग त्यावेळेला असं वाटतं की काय म्हणून मी उपाय करावे की जेणेकरून माझं प्रमोशन होईल. तर त्या सगळ्यांसाठी एक उपाय मी इकडे तुम्हाला सांगणार आहे. काही उपाय जे असतात ते कॉमन असतात, ते उपाय कोणीही करू शकतं अगदी. कारण की आता तुम्ही म्हणाल की प्रमोशन तर आता कित्येक लोकांचे प्रमोशन अडलेले असतील, मग हा उपाय सगळ्यांनाच चालेल का? तर हो, याचं उत्तर असं आहे की हो, काही उपाय जे असतात ते आपण जनरल उपायांमध्ये, धार्मिक उपायांमध्ये हे उपाय येतात जे आपण कोणीही करू शकतो आणि जे कोणीही करू शकतात असेच उपाय फक्त मी तुम्हाला इकडे या चॅनलद्वारे देत असते. मी कधीही असे कोणतेच उपाय तुम्हाला देत नाही की ज्याचे कुठल्याही प्रकारे दुष्परिणाम होतील किंवा तुम्हाला त्याचे काही विपरीत फळ बघायला मिळतील, असे कोणतेही उपाय मी तुम्हाला इकडे कधीही देत नाही. तर आता आपण जाऊयात आपल्या उपायाकडे. तर उपाय असा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय सलग 5 सोमवार करायचा आहे. त्याच्यासाठी दर सोमवारी तुम्हाला तुमच्या नावाने अभिषेक करून सिद्ध केलेले 2 गोमती चक्र लागतील.
गोमती चक्र ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमचा जो मार्ग आहे, प्रमोशनचा जो मार्ग आहे तो तुमचा खुला करेल. कोणत्याही शुभ दिवशी गोमती चक्र अभिषेक करून सिद्ध करावे. त्यानंतर दर सोमवारी 2 गोमती चक्र घेऊन महादेवाच्या मंदिरात जावे आणि 2 गोमती चक्र हे महादेवाला अर्पण करावे आणि मनापासून प्रार्थना करावी की माझं जे प्रमोशन अडलेलं आहे ते प्रमोशन लवकरात लवकर होऊ देत. त्याच्यामध्ये जे अडथळे किंवा अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊ देत. तुझ्या कृपेची सावली माझ्यावरती व माझ्या कुटुंबियांवरती राहू दे, अशी मनापासून महादेवाकडे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या कामाला निघून जायचं आहे. असे सलग 5 सोमवार हा उपाय करायचा आहे. त्याने तुमच्या मार्गातील, प्रमोशनच्या मार्गातील अडथळे दूर होतील व तुमचे प्रमोशन लवकरात लवकर होईल. महत्वाची सूचना तुम्हाला अशी करावीशी वाटते की इकडे जे उपाय तुम्हाला मी दिलेले असतात, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे अतिशय धार्मिक पद्धतीतून आलेले किंवा धार्मिक मार्गातून आलेले हे उपाय आहेत. इथे आपल्याला मेहनत तर करावी लागणारच आहे, पण मेहनतीला परमेश्वराची जर का साथ आणि आशीर्वाद असेल तर आपण केलेली मेहनत ही लवकर फळाला येते, त्यामध्ये कोणतीही शंका नसावी. हा उपाय हा तुम्हाला अतिशय 100 ते 150 रुपयामध्ये होणारा उपाय तुम्हाला मी इकडे दिलेला आहे. विनाकारण वाद घालून चिडचिड करू नये, कारण की परमेश्वर मार्गातून तुम्हाला काहीतरी सन्मार्ग सांगण्याचा हेतू आहे, बाकी कोणताही हेतू नाही. अशाच नवनवीन उपायांसह व नवीन माहितीसह पुन्हा तुमच्या भेटीला लवकरच येईल. तोपर्यंत जय भवानी, जय जगदंब.